मोदक तयार झालेला आहेत आणि किती मस्त दिसतेत बघा.
मी वर जातो देवाला आणि आरती तेवढी लावून तिथं बसून थोडी.
हो नैवेद्य दा. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी देवांसाठी बनवलेले आहेत मोदक. म्हणजे आज काही संकष्टी वगैरे काहीच नाही, पण आपलं असंच मुलींच्यासाठी स्पेशल मोदक केलेले आहेत. आणि नक्कीच तुम्ही पण या खायला. चला तर आता श्रावण महिना आहे तर नक्कीच असं काय काय वेगवेगळं होत राहील. चला काय <laughs> बघू शकताय, हा असा रूम मध्ये असतो आणि ह्याच्यावर एवढा जीव आहे, एवढा जीव आहे नाही सांगू शकत. एका क्षणाला चिकू गेला त्यावेळेस <laughs> म्हणजे एक नाही सगळं आठवायला लागलं लहानपण त्याचं, त्याचा म्हणजे चिकू स्वतः किती जीव लावतो ते आम्हाला सगळंच. चला तर आता इथून पुढे अजून काय होते बघून मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर गाव फिरून येऊन झोपलाय कसा बघा. आणि चिक्या कुणीकडे गेलता ते मी नक्कीच उद्या सकाळी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि कुठं होता काल दिवसभर ते आम्हाला समजलंय, तर ते पण उद्या तुमच्याबरोबर शेअर करते. कसा गेला, काय करत होता नक्कीच, पण उद्या सकाळी. आणि व्हिडिओ येईलच थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणजे उद्या दीडपर्यंत.
करतंय उघडतंय हाय की एवढं उघडतंय, एवढं उघडतंय, परत असं असं बंद कर.
नाही का झोपले चिक्या म्हणले की डोळे उघडते. हं झोपले ग, कंटाळले, लई लांब गेले होते आणि कुणीकडे गेले होते ते आपण शेअर करूया.
आणि ते पण कुणावर गेलं होतं ते तर मग
ती दाखवायचंच त्यांना, असं करते. हां चालतंय चल.
चला.
मोबाईल.
तर काल चिक्या चिक्याने टेन्शन दिलेलं आणि आज ह्या चिकीनं टेन्शन दिले. तर श्रीषाचं भयानक डोकं पण दुखतंय आणि ताप पण आलाय. तर आम्ही आता तिला आलेलो आहे दवाखान्यामध्ये घेऊन.
हो.
तर चला,
काय करतोय? हा,
जसं तुम्हाला दिसतंय पेशंटचं डोकं बघा.
दोन दिवस झाले स्कूलला गेलेलो नाही, दोन दिवस झाले.
मग आता ताप आल्यावर काय स्कूलला पाठवायचं? डॉक्टर आहेत ना.
आहे तुला कुणाला बोल
श्रीषाला
कसं केलं तुझं?
कमी झालंय, चोवीस होतं. निकम. तर श्रीषाला आमच्या इथेच गुण येतो या डॉक्टरांचा.
पेशंटला दाखवून आता करडायला लागलीस काय? पेशंटला दाखवून आणलं. मग पेशंट बरा होण्यासाठी गोळ्या तर दिलेतच, पण
हम्म.
त्याचबरोबर हे पण घेतलंय खाऊ तिघींना.
हॉलिडे.
आणि ह्यांनी काय घेतलंय बघा, इमली.
नको.
नाही हो, तुझं डोकं जास्त दुखतंय. तर आता आपण कुठे चाललोय हो?
आता बाजीसाठी घ्यायला निघालोय डिस्की.
हो, पाणी तापवायला लगेच तापतं त्याच्यात.
म्हणजे तिथं ठेवाय कायम स्वरूपी.
तिथंच ठेवायची होती. हो, चला तर आता जाऊन भेटूया तिथं डिचकी जवळ, कारण घेतलीच पाहिजे.
आणि डिस्की घेणार आम्ही चांदीची.
तर आम्ही ही पण एक डिचकी बघितली, मग ही पण भरपूर मोठे, पण त्याच्यापेक्षा ही मोठी. मग आपली फायनल झाली ही मोठी. किती लिटरची असेल अंदाजे? तरी वीस वीस पंचवीस लिटर पाणी बसेल, होय ना? तर अशी नाही मोठी वाटत, पण ही भरपूर मोठी. घेर पण मोठा आहे हिचा. चला तर आता आम्ही डिचकी फायनल केल्या बाजीसाठी. बुड हलकाच पाहिजे लगेच पाणी तापायला.
चला उघडून दाखवा.
तर आता आम्ही ही काच घेतली, ही ओपन करून दाखवा की कशी आहे. बघितलीच नाही ही, बघितली आपण ती राहिली. तर आपण ज्यावेळेस आपल्या नंदीसनी ओवाळतो तर रानात गेल्यावर आरत्या विसतेत, म्हणून म्हणलं चला घेऊया. ही अशी का दिसते ब्लर ब्लर? आणि याला तडा गेलाय हो.
चला गेलाय.
हो
बघू. होय, नाही ताडा नव.
ते नाही,
हा, तडा गेल्यासारखं दिसत.
आता
ते जरा पुसलं हात
दुसरीच देता का दुसरी? याला बर पण आहे. हो का?
याला काय नाही पुसलं की जरा घाण म्हणून त्याला काय दुसरं द्या, दुसरं द्या.
ही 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 म्हणजे आता ह्या आपण काचा पण घेतलेले, दिवस झालं रखडलं होतं, होय ना?
का घेतले ते?
सांगितले की आपल्या नंदीसनी ओवाळायला. आणि आता ज्यावेळेस आपल्या बाजी पहिल्यांदा मैदानात काढू त्यावेळेस नक्कीच त्याची आरती करून करून पंचारती करूनच त्याला बाहेर काढायचं.
आई काच नव, प्लॅस्टिक आहे.
काच आहे,
काच आहे का प्लॅस्टिक आहे?
असू दे, घेऊया दोन्ही पण. तर आता घेतलेले आहेत. चला आज खरेदी झाली काहीतरी वेगळी. तर इथं बघा आम्ही आता कासेगाव मध्ये गेलेत बारीक रवा आणायला, कारण आई गऱ्याचे लाडू करणार आहेत. आणि सगळ्या लेडीज बघा कशा भाजी विकायला बसलेत त्या. आणि इथं आमच्या इथं कायम म्हणजे कासेगावमध्ये ही माळवा असतच. आणि दुपारची वेळ आहे तर बऱ्यापैकी सगळी दुकानं पण बंद झालीत आता. आले साहेब रवा घेऊन.
बारीक आणलंय का?
नाही.
अहो आई पुन्हा माहित आहे मग एकदम लहान साईज आणली.
बारीक नाही, लहान साईज आणली एकदम.
आणि आमच्या इथली खाऊ गल्ली अशी लांबडी सगळी दुकानच दुकान आहेत. काय नाही हो, संध्याकाळी इकडं पर्यंत अशी लाईन लागती, पूर्ण भरत.
संध्याकाळी संध्याकाळची लय.
आमच्या गावात बोरवेल मारायची चालल्या देवळाजवळ. तुम्ही काय बघायलाय ग? बोर कशी मारतात? होय काय? तर बघा कसं ट्रॅफिक जाम आहे दुपारच्या वेळेत पण, है ना हो?
होय.
नाही शक्यतो कोण नसतं.
आणि लागले मग.
लागले भाऊजी आहेत सकाळपासून तिथंच आहेत. आणि आपल्यात पण भरपूर बोर मारलेत है ना हो?
होय.
तरी किती झाले असतील बोर?
तर आता शांत बसून बघ, विचार केला पाहिजे किती बोर आहे.
का हो? आत्ता अकरा आहे तुम्हाला माहित आहे की.
चालू.
चालू आणि गेलेल्या वाहनच्या
बाबा वाया गेलेल्या वेगळ्याच.
तरी किती
आता त्याला आठवायला पाहिजे, म्हणजे एका एका रानात किती आहे ते आपण.
किती डबरं काढलेत.
आंधळीत दोन, बाळाला एक, दोन, तीन, चार, बाळाला चार, खालत पाच, खालते एकच, हा ते एक सहा, सहा बोर आहे त्या अशा त्या वाया गेले त्या.
वाया गेलेत.
चालू अकरा आहे. हा नाही, हिरी सकट अकरा आहे.
चला
म्हणजे अकरा परड्या करायला.
अकरा. होय, परड्याच केला नाहीत आपण ह्या वर्षी. चिकूची शिपटी बघा, हीच आम्ही काल काल ह्या बाबानं नको नको दिवस करून टाकला होता. समू मॅडम गेट लावा आणि त्याला सोडा. पप्पा आले तुझे आता आत. पप्पा आत आले की गेट लावा आणि सोड. थांब थांब, त्याचा पाय अडकलाय बाळा. थांब की त्याचा पाय अडकलाय, त्याला सुटू दे आधी. कसा सुटणार चिकडे? हम्म, आता ढकल.
तिकडे चालू.
पाणी पाणी झाले सगळं पावसानं.
हम्म.
ओके सोड.
ये चिकू, ते काढ.
समू कधी बोलणार आहेस ग ती?
नाही.
समू लय असते. समू एवढी छान बोलते माहितीये का, एकटी असली की चिकूबर. चिकू तुम्ही क्या हुआ, तुम्ही क्या चाहिए, कसली भारी बोलती ना. तर बोल ना समू, बोल समू, एक शब्द बोल. असं समज की तुझ्याजवळ कोण नाही.
नाही, तसं नाही.
मी तोडणार आहे ना.
आता काय जावा खोली.
नो एंट्री.
येऊ दे येऊ दे बाळा, बसू दे खोली. ते थंडी वाजते, गार वारं सुटले. सुसाट मी आहे म्हणल्यावर जात नाहीस, मला कळलं. स्टिक कुठं आहे स्टिक? होय रे पिल्या, खाल्ली बी स्टिक? तर मी व्हिडिओमध्ये बोललेली की आपला चिकू कुठं गेलाय ते तुमच्याबरोबर शेअर करते. आम्हाला माहीत झालं चिकू कुठं गेलेला. तर चिकू गेलेला हे जे घर आहे ह्या घरातल्यांच्यावर रानामध्ये, आणि आता त्यांच्यावर गेला. त्यांनी पण भरपूर मागं पाठवण्याचा प्रयत्न केला, पण आपला चिकू कुणाचा ऐकतो का? नाही ऐकत. मग तसाच त्यांच्याबरोबर दिवसभर थांबला आणि ह्यांचं रान आहे ते आहे बरोबर भाटवाडी, म्हणजे कळामवाडीच्या पण पुढं तिकडं चिकू होता. आणि त्यांच्यावर ते बोललेत की आम्ही जिथे जिथे रानात काम करल तिथे तिथंच बसत होता. असा चिकून विषय केला. त्यांनी पण भरपूर प्रयत्न केला घरी पाठवण्याचा, पण तो आला नाही. आणि त्यांनी एक जणांच्या जवळ निरोप पण दिला, पण तो आमच्यापर्यंत पोचला नाही. असा सगळा गोंधळ झाला. पण असू दे, त्यामुळे समजलं की नक्की चिकूवर प्रेम किती आहे ते. स्वीटी दार उघड, अगं उघड की. आता बघा कडीच काढून ठेवलं तरी पण आली शानी. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद स्वीटी, धन्यवाद. तर स्वीटीला सोडली कारण लईच भुकत होती म्हणून मगाशीतल्या घरामध्ये घातलेली.